नमस्कार, मी onkar karandikar. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज चौदा मार्च vinda karandikar, महान कवी vinda karandikar यांची पुण्यतिथी. त्यानिमित्ताने मी विंदांची एक अप्रतिम कविता तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. या कवितेमध्ये अनेक गोष्टींचं सुंदर मिश्रण आहे. एक म्हणजे कल्पनाशक्ती, ती कल्पनाशक्ती बरोबर काव्यात उतरवण्याची हातोटी, मिश्किलपणा, आणि हे सगळं असतानाच त्यातून एक इम्पॉर्टंट संदेश देणं आणि ज्ञानही आपल्याला मिळणं, हे सगळं या सगळ्याचं मिश्रण या कवितेमध्ये आहे. आणि या कवितेची थोडी बॅकग्राऊंड अशी आहे की विंदांनी अशी कल्पना केली आहे की पंधराव्या सोळाव्या शतकातले आपले महान संत कवी tukaram maharaj आणि इंग्लंडमधला महान सुमार त्याच सुमारास होऊन गेलेला महान नाटककार आणि कवी william shakespeare हे जर भेटले तर ते एकमेकांशी काय बोलतील अशी कल्पना करून या कवी ही कविता त्यांनी रचली आहे. आणि ही कविता महत्त्वाचं म्हणजे त्यांनी अभंग छंदामध्ये रचली आहे. ही अजून एक महानतेची खूण विंदांची. हे सोपं नाही करणं कारण. तर मी कविता तुम्हाला वाचून दाखवतो. कवितेचं शीर्षक असं आहे की तुकोबाच्या भेटी शेक्सपिअर आला. तुकोबाच्या भेटी शेक्सपिअर आला. तुकोबाच्या भेटी शेक्सपिअर आला, तो झाला सोहळा दुकानात. तुकोबाच्या भेटी शेक्सपिअर आला, तो झाला सोहळा दुकानात. जाहली दोघांची उराउरी भेट, जाहली दोघांची उराउरी भेट, उरातले थेट उरामध्ये. तुकोबाच्या भेटी शेक्सपिअर आला, तो झाला सोहळा दुकानात. जाहली दोघांची उराउरी भेट, जाहली दोघांची उराउरी भेट, उरातले थेट उरामध्ये. तुका म्हणे विल्या, तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर, तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. विल्यम शेक्सपियरने आपल्या नाटकांमधनं मानवी भावभावना, जीवनात जे जे काही असतं ते सगळं उभं केलंय त्याच्या नाटकांमधनं, या ना त्या पात्रातून असं म्हणतात. तर तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. शेक्सपिअर म्हणे, शेक्सपिअर म्हणे एकते राहिले, शेक्सपिअर म्हणे एकते राहिले, तुवा जे पाहिले विटेवरी. शेक्सपिअर म्हणे एकते राहिले, तुवा जे पाहिले विटेवरी. म्हणजे विंदा त्याला म्हणता, आपलं tukaram maharaj शेक्सपियरला म्हणतात की तुझं कर्म थोर आहे, तू अवघाची संसार आपल्या लेखनातनं उभा केलायस. तर शेक्सपिअर म्हणतो पण एक गोष्ट राहिली की तू जे विटेवर पाहिलंस ना, म्हणजे आध्यात्मिक भक्ती मार्गाचा तू जे विटेवर पाहिलंस, जे विठ्ठलाप्रती तुझी भक्ती जी तू आहे ते मात्र माझं राहून गेलं. शेक्सपियर म्हणे एक ते राहिले तुवा जे पाहिले विटेवरी. तुका म्हणे बाबा, तुका म्हणे बाबा तेत्वा बरे केले, तुका म्हणे बाबा तेत्वा बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. तुका म्हणे बाबा तेत्वा बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. विठ्ठल अट्टल, विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, माझी पाटी कोरी लिहोनिया. tukaram maharaj म्हणतात की मी एवढं सगळं लिहिलं विठ्ठलाविषयी, भक्तीविषयी, पण माझी पाटी कोरीच राहिली. तुका म्हणे बाबा तेत्वा बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, माझी पाटी कोरी लिहोनिया. शेक्सपियर म्हणे, शेक्सपियर म्हणे तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळले शब्दातीत. शेक्सपियर म्हणे तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळले शब्दातीत. ती सुंदर लिहिलंय. एक महान कवी दुसऱ्या दोन महान साहित्यिकांविषयी आणि कवींविषयी लिहितोय हे म्हणजे कल्पनाच माइंड ब्लोईंग आहे. तुका म्हणे गड्या, तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ, तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ, प्रत्येकाची वाट वेगळ आली. तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ, प्रत्येकाची वाट वेगळ आली. वेगळीये वाटे वेगळाले काटे, वेगळीये वाटे वेगळाले काटे, काट्यासंगे भेटे पुन्हा तोच. तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ, प्रत्येकाची वाट वेगळ आली. वेगळीये वाटे वेगळाले काटे, काट्यासंगे भेटे पुन्हा तोच. tukaram maharaj म्हणतात की प्रत्येकाची वाट वेगळी असते, प्रत्येकाच्या वाटेत वेगळे अडथळे असतात, वेगळे काटे असतात आणि त्या काट्यांबरोबर पुन्हा एकदा विठ्ठलच भेटतो, देवच भेटतो. काट्यासंगे भेटे पुन्हा तोच. ऐक ऐक वाजे, ऐक ऐक वाजे वाजे घंटाही मंदिरी, ऐक ऐक वाजे घंटाही मंदिरी, कजागीण घरी वाट पाहे. म्हणजे बायको घरी वाट पाहते, बायको त्यांची स्ट्रिक्ट होती तुकाराम महाराजांची, कारण हे भक्ती मार्गामध्ये रस रंगून गेलेले असायचे. ऐक ऐक वाजे घंटाही मंदिरी, कजागीण घरी वाट पाहे, दोघे निघोनिया, दोघे निघोनिया गेले दोन दिशा, कवतिक अवकाशा आवरेना. दोघे निघोनिया गेले दोन दिशा, कौतिक आकाशा आवरेना. तु तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला, तो झाला सोहळा दुकानात. अशी अप्रतिम सुंदर कविता होती विंदांची. ही कविता तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नातेवाईकांबरोबर शेअर करा. अजून केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.